कापसासारखा मऊ असा upvasacha dhokla चवीला अप्रतिम, अगदी चविष्ट असा लागतो. नेहमीच्या साबुदाण्यापेक्षा तरी खूप टेस्टी, खूप छान असा लागतो. कारण की नेहमीचा साबुदाणा उपवासात जर खाल्ला नवरात्रीत तर पोटात गॅस पकडते, पण याच्याने गॅस होत नाही, अगदी चवीला छान असा लागतो. अगदी घाई गडबडीतसुद्धा 10 मिनिटात बनतो. गरब्याला जायची जरी घाई असेल तरी 10 मिनिटात हा झटपट असा बनतो. तर कसा बनवलेला आहे तो आपण समोर व्हिडिओत बघूया. त्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिले इथे मी मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे. तुम्हाला ज्याच्यात सगळे जिन्नस बारीक करायचे असेल तेवढं मोठं पॉट घ्यायचं आहे. तर इथे मी मीडियम साईजचं पॉट घेतलेलं आहे. त्यात 1 वाटी वरईचा तांदूळ म्हणजे भगर घेतलेला आहे. त्याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, रव्यासारखं बारीक करून घ्यायचं. तर याला मी बारीक करून घेते आहे. तर याला मी बारीक करून घेतलं आहे. अगदी रव्यासारखं झालं पाहिजे, बारीक रव्यासारखं, जाड रव्यासारखं नाही, बारीक रव्यासारखं झालं पाहिजे. त्यानंतर इथे मिरच्या घातलेल्या आहे मी 3. तुम्ही तुमच्या टेस्टप्रमाणे कमी जास्त करू शकता मिरच्या. त्यानंतर इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे किसून मी. तर तुम्ही ओलं खोबरं जर नसेल तर स्किपसुद्धा करू शकता किंवा मग तुम्ही डेसिकेटेड कोकोनट पावडर जे येते ते सुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे सेंधव मीठ घातलं आहे चवीप्रमाणे आणि 1 वाटी दही घातलेलं आहे. दही जर नसेल तर अर्ध वाटी तुम्ही ताक घालू शकता आणि अर्ध वाटी पाणी घालू शकता, कारण की ताक हे दह्यापेक्षा आंबट असतं म्हणून जास्त आंबट नको आहे. तर याला मिक्सरमधनं पूर्ण बारीक करून काढलं आहे मी. आता याला एका भांड्यात ट्रान्सफर करून घेते आहे. तर याला एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. याला आता आपण पाणी इकडे उकळायला म्हणतो तोपर्यंत त्याला 5 मिनटं रेस्ट होऊ द्यायचं, म्हणजे भगर छान फुलतो. तर इकडे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यात पाणी घातलेलं आहे. तर पाण्याला झाकून ठेवते कढईला, म्हणजे पाणी छान उकळलं पाहिजे. थंड पाण्यात किंवा याच्यात थंड याच्यात ठेवायचं नाही. पाणी उकळल्यानंतरच आपल्याला ही ढोकळ्याची प्लेट त्यात आतमध्ये ठेवायची आहे. म्हणून आधी ज्यातही आपल्याला ढोकळा बनवायचा आहे ते पात्र आधी गरम करायला पाहिजे. तर ते गरम झालेलं आहे. आता इथे बघा, इथे जे आपण ढोकळ्याचं बॅटर बनवलं होतं ते सुद्धा छान मुरलेलं आहे. यात मी 1 चमचा फ्रूट सॉल्ट म्हणजेच इनो घालते आहे आणि याच्याने खूप छान असं फणफणलेलं आहे. सॉरी, माझ्या हाताने स्किप झालेला आहे. यात मी 1 चमचा तेल, खाण्याचं तेल आणि 1 चमचा साखर घातलेली आहे, म्हणजे चव बॅलन्स झाली पाहिजे म्हणून. तर ते मी सांगायला विसरली आणि व्हिडिओतसुद्धा आलेलं नाही, त्याबद्दल सॉरी. तर आता हे सगळं इनो घातल्यानंतर छान फणफणलं आहे. तर एका प्लेटला ज्यात मावते त्या प्लेटमध्ये मी काढून घेतलं आहे ते बॅटर आणि त्याला कढईत ठेवून देते आहे.
तर मी सांचीच्या साह्याने ठेवलं, कारण की हाताने बरोबर ठेवल्या जात नव्हतं म्हणून सांचीच्या साह्याने ठेवलं आहे. तर ताटलीला मी आधी ग्रीस करून घेतलं होतं, त्यानंतर ते बॅटर घातलेलं आहे. वरतून मी थोडंसं तिखट पावडर स्प्रिंकल केलेलं आहे आणि काळी मिरी स्प्रिंकल केलेली आहे, म्हणजे चव तर छान येतेच पण बघायलासुद्धा खूप सुंदर असं दिसतो. तर आता हे सगळं झालेलं आहे. आता याला झाकून 10 मिनटं छान स्टीम येऊ द्यायची, म्हणजे छान आपला ढोकळा फुलतो. तर 10 मिनटं झालेली आहे. तर गॅस बंद करू द्यायची आणि पूर्ण कढई थंड करायची, जेणेकरून वाफ राहणार नाही कढईच्या आतमध्ये. तर मी झाकण उघडून घेतलं आहे, गॅस बंद करून 5 मिनटं झाली. आता गरम आहे तर याला काढून घेते बाहेर, थोडं गार होऊ देते आहे. आधी असा चाकू घालून बघायचा, अगदी क्लीन आला तर आपला ढोकळा झालेला आहे हे कळतं. तर क्लीन आलेला आहे म्हणजे ढोकळा व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर आता हे गार झालेलं आहे. तर सगळ्यात पहिले मी इथे ना पीसेस करून घेतलेले आहे. तुम्ही हवं तर पीसेस तडका मारल्यानंतरसुद्धा करू शकता, पण मी आधी केलेलं आहे, म्हणजे जे आपण पीसेस करतो तर त्या रेषांमध्ये छान तो तडकासुद्धा व्यवस्थित जातो आणि चव पण छान येते. तर मी आधी तुम्ही तुमच्या आवडीनुसार छान छोटे मोठे जसे पीसेस करायचे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर मी इथे स्क्वेअर पीसेस केलेले आहेत. आता याच्यानंतर आपल्याला तडका करायचा आहे. याच्यासाठी छान असा तुम्ही जर कोथिंबीर खात असाल उपवासाला तर कोथिंबीर किंवा कढीपत्त्याची पानंसुद्धा घालू शकता. तर इथे मी गॅसवर पॅन चढवलेला आहे छोटावाला, त्यात तेल घातलेलं आहे 2 चमचे, 1 चमचा जिरं घातलेला आहे आणि 1 चमचा तीळ घातलेली आहे. तिळेचा जो बाईट येतो या तडक्यामध्ये तो खूप छान असा लागतो. तर छान तडका झालेला आहे. आता वरतून घालून घ्यायचा आहे आपल्याला ढोकळ्यावरती आणि तुम्ही याला सर्व करू शकता. आता आपला ढोकळा खायला रेडी झालेला आहे. तर छान तडका आहे तो स्प्रिंकल केलेला आहे व्यवस्थित असा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज आहे. एंड स्क्रीनलासुद्धा मी छान छान रेसिपीज दिलेल्या आहे आणि आय बटनलासुद्धा दिलेल्या आहेत. तर नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. तर इथे बघा मस्त असा जाळीदार असा ढोकळा बनलेला आहे, अगदी मऊ, तोंडात गळ्यात फसत नाही, तोंडात तर टाकता बरोबर विरघळतो असा छान असा मऊ असा आपला upvasacha dhokla रेडी झालेला आहे. तर यावेळेस नक्की करा आणि नक्की कळवा की तुम्हाला कशी वाटली रेसिपी. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.